संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे प्रहार जनशक्तीतर्फे 18 सप्टेंबर पासून आमरण उपोषणाला सुरुवात झाली असून आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. यामध्ये सोनाळा ग्रामपंचायतचे नगरपंचायतमध्ये आणि प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयामध्ये रूपांतर व्हावे या प्रमुख मागण्यांसाठी हे उपोषण सुरू करण्यात आले आहे. या उपोषणामध्ये आकाश वानखडे, संतोष कुटे, गजानन शिरोळकर यांचा समावेश असून सदर उपोषणाला समस्त सोनाळा ग्रामस्थांनी पाठिंबा दर्शविला आहे. सोनाळा हे गाव लोकसंख्येच्या मानाने तालुक्यातील सर्वात मोठे गाव आहे. गावाच्या लोकसंख्येचा विचार केला असता सर्वात जास्त सोनाळा गावची लोकसंख्या आहे. लोकसंख्येचा व्याप पाहता येथे नागरिकांच्या आरोग्यासाठी ही ग्रामीण रुग्णालयाची आवश्यकता आहे. त्यांच्यासोबत स्थानिक ग्रामपंचायतीचे नगरपंचायतमध्ये रूपांतर केल्यास नागरिकांना मूलभूत भौतिक सुविधा पुरेशा प्रमाणात मिळतील अशी उपोषणकर्त्यांची मागणी आहे. दरम्यान 20 सप्टेंबरला या उपोषणाचा तिसरा दिवस असूनही उपोषणकर्त्यांच्या मागण्यांसंदर्भात कोणत्याही शासकीय अथवा लोकप्रतिनिधींनी भेट न दिल्याने नागरिकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. MCN news मराठीसाठी कैलास खोटे, सोनाळा.
नमस्कार, मी आकाश वानखडे, सोनाळा. आम्ही 22 ऑगस्ट 2024 रोजी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब, कार्यालय बुलढाणा यांच्या सेवेशी एक निवेदन सादर केलं होतं की बा संग्रामपूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत सोनाळा ही आहे, त्याकरिता नगरपंचायत करण्याबाबत आणि 10 दिवसाचा कालावधी दिला होता. त्यानंतर आम्हाला कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याचं आजपर्यंत काही उत्तर मिळालं नाही. नंतर मग आम्ही 18 तारखेचा आमरण उपोषणाचा इशारा दिला होता, त्यावेळेस पण आम्हाला कोणतं उत्तर मिळालं नाही. त्याकरिता आम्ही दिनांक 18/9/2024 रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर सोनाळा इथे आमरण उपोषणात बसलो. आज आमच्या उपोषणाचा दिवस तिसरा असूनसुद्धाही कोणत्याही प्रशासनाने दखल घेतली नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या पुऱ्या होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण चालू ठेवू.